धैर्यशील भैया असतील आणि मग त्यांनी वरिष्ठ पातळीवर हालचाल कर केल्याच्या नंतर ते प्रकरण झालं. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत. पाचगणीला एक मुलगी आहे, तिच्या आईवडिलांनी तक्रार दिली की आमच्या मुलीची देखील हत्या आहे, पण त्याला आत्महत्या दाखवले. मग तिथं मी काही रिपोर्ट दाखवले परवाच्या पत्रकार परिषदेत की कशा पद्धतीनं मेडिकलचा रिपोर्ट हा बदलला जातो. म्हणजे एवढं जंगल राज चाललंय आणि ह्याला देवेंद्र फडणवीस हे याच्यावर कारवाई करण्याच्या ऐवजी देवाभाऊ तुम्ही त्याला पाठीशी घालताय, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे.
तुम्हाला सध्या फोन येते की तुम्ही साताऱ्याला यावं, तुम्ही जाणार आहेत का? बऱ्याच जणांचं आव्हान आहे.
साताराला मी कधी जाईल? सातारा काय तालिबानमध्ये आहे काय? काय जंगलराज चाललंय असं? आम्ही अजून शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. ह्या महाराष्ट्र हा कोणाच्या बापाची जहागीर नाही. हा महाराष्ट्र महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या लोकशाहीवर चालतोय, संविधानावर चालतोय. त्याच्यामुळं कोणा कोणी अडवत नस अडवणार ते बघू आम्ही. पण एवढा माज कुठून येतो? आमच्यासारख्या एका पक्षाच्या विधानसभा लढलेला राज्याचा अध्यक्ष त्याला फोन करणारे हे कुणाच्या जीवावर फोन करतात? एवढा माज क कसा येतो? तर आमच्यासारख्याला धमकी देत असतील तर फलटणच्या सर्वसामान्य माणसाचं काय? अहो ते आगवणेचं कुटुंब जो विधानसभा लढलाय आगवणे, आणि त्या आगवणेला एकोणनव्वद हजार मतं पडलीत, भाजपाच्या चिन्हावर लढलाय, आमच्या चिन्हावर नाही लढला. त्याच्या दोन मुलीला आत्महत्या करायची वेळ येते. हे कुणाचं दुर् कुणाचं फेल्लीवर आहे देवाभाऊ? हे कुणामुळे होतंय? जर त्याच्या दोन मुलीला सुसाईड नोट लिहून आत्महत्या करावं लागते, बिचाऱ्या संपदासारख्या त्यांचं झालं नाही, वाचल्या त्या. नन्नवरे नावाचा एका आमदाराचा पी ए, दोन आमदाराचा पी ए राहिलेला आहे, त्याला आणि त्याच्या बायकोला जीव स गमावा लागतो. साधी टाचणी माणूस हाताला टो टोचून घेत नाही. जीव द्यायचा तर त्याला किती वेदना होत असतील, किती त्रास झाला असेल त्यावेळेला त्याने ते टोकाचं पाऊल उचललं असेल, आणि तो मेल्यानंतरही त्याला न्याय भेटत नाही. संपदा मेली तरी त्याला न्याय भेटत नाही. उलट त्याच्या चारित्र्यावर, संपदाच्या चारित्र्यावर शिंतोडे तुमचे मंत्री उडवतायत आणि त्याच्या चारित्र्याबद्दल बोललं जातंय. आतापर्यंत तुम्ही देशभक्तीचे प्रमाणपत्र वाटत होता, आता तुम्हाला चारित्र्य प्रमाणपत्र वाटायचं काय लायसन मिळालंय का? आणि जे चारित्र्याचे प्रमाणपत्र वाटतात त्यांचे चारित्र्य आम्हाला माहीत नाहीत. तीनशे साठ तीनशे साठ नागडे फोटो महिलांना पाठवणारे, कोर्टात जाऊन माफी मागणारे, संपदाच्या चारित्र्यावर बोलताय. तुमचं चारित्र्य सांगू काय महाराष्ट्राला काय? आमचा मूळ प्रश्न आहे की तुम्ही संपदाची हत्या आहे का आत्महत्या आहे, हे जे त्याच्या कुटुंबाला प्रश्न आहेत. तिचा खटला फलटणमध्ये चालू नका असं जर तिच्या कुटुंबाला वाटत असेल तर फलटण काय तालिबानमध्ये नाही आहे देवाभाऊ. तुम्ही ज्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्या राज्याच्या फलटणमध्ये एवढी गुन्हेगारी वाढली की तिथं आपल्याला न्याय मिळणार नाही. हे पीडिताच्या जी वारली ना तिच्या भावाचं आणि घरच्याचं म्हणणं आहे. याचा जरा नैतिकता असेल तर थोडं एक मुलीचे वडील म्हणून तुम्ही थोडा विचार करा.